Kopargaon तालुक्यातील कोळपेवाडीत महेश्वर यात्रेच्या तयारीने वेग घेतला आहे. यात्रेच्या आगमनाची चाहूल लागावी म्हणून ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या वतीने गावातील पाण्याच्या टाकीवरून महेश्वर यात्रा उत्सव हा भव्य बलून आकाशात सोडण्यात आला. या रंगीबेरंगी बलूनने संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण निर्माण केले. नागरिकांनी जल्लोषात त्याचे स्वागत केले. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने हा क्षण मोबाईलमध्ये कैद करून आठवणीत जपला. महेश्वर यात्रेला दरवर्षी लाखो भाविक आणि पर्यटक भेट देतात. त्यामुळे स्वच्छता, रोषणाई, मंडप उभारणी आणि सुरक्षेच्या उपाययोजना अंतिम टप्प्यात आहेत. यात्रा अधिक भव्य आणि सुरक्षित करण्यासाठी कमिटी विशेष नियोजन करत आहे. या अनोख्या उपक्रमाने यात्रेच्या जल्लोषाची सुरुवात झाली असून गावभर आनंदाचे वातावरण असून सर्वजण आता या शुभ सोहळ्याच्या आगमनाची उत्सुकतेने वाट पाहत आहेत.